नमस्कार, आपलं स्वागत आहे धनवार्तामध्ये, जिथं आपण आठवड्याभरातल्या आर्थिक घडामोडी बघत असतो. चला बघूया या आठवड्यात काय काय आर्थिक घडामोडी घडल्यात ते. जूनच्या सुरुवातीला रिझर्व्ह बँकेने रेपो रेट कमी केला असून ही व्याजदर कपात बँकांनी त्यांच्या ग्राहकांपर्यंत पोहोचवावी असं रिझर्व्ह बँकेचं म्हणणं आहे. खासगी क्षेत्रातील दमदार कामगिरीमुळे जूनमध्ये पीएमआय हा चौदा महिन्यांच्या उच्चांकी पातळीवर पोहोचला आहे. केंद्रीय कामगार मंत्रालयाच्या माहितीनुसार पीएफ म्हणजे प्रॉव्हिडंट फंड मधून आता पाच लाख रुपयांपर्यंत रक्कम काढणं सोपं झालंय. इराण व इस्रायल यांच्या तात्पुरत्या युद्धविरामानंतर कच्चे तेल व सोने यांच्या दरात थोडी घसरण दिसून आली आहे. आता वळूया स्टॉक एक्सचेंज तसेच कमोडिटी मार्केटकडे. स्टॉक एक्सचेंज हा मागच्या आठवड्यात चांगला गेला असून कमोडिटी मार्केटमध्ये थोडीशी घसरण दिसून आली आहे. एक्झॅक्ट फिगर स्क्रीनवर शो करतोय, बघून घ्या. आता पाहूया या आठवड्यातील गुंतवणुकीच्या संधी. या आठवड्यात तुम्ही जर गुंतवणूक करायचा विचार करत असाल तर H D F C Innovation Fund हा फंड आला असून यात नक्की गुंतवणुकीचा विचार करू शकता. बाकीचे डिटेल्स स्क्रीनवर देतोय, बघून घ्या. तर ही होती सरत्या आठवड्याची Dhanvarta. Dhanvarta आवडत असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि फॉलो करा अशा अनेक धनवार्तांसाठी.